आपल्या आजोळी पायी जाणाऱ्या एका मुलाला व्यसनाधीन पुलावरून खाली फेकलं. गंभीररित्या जखमी झालेल्या मुलाच्या दोन्ही पायांच्या घोट्यांची हाडं तुटली असताना उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात आणल्यावर घोट्यांची जोखमीची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली आहे. खर्डी रेल्वे स्टेशन जवळच्या गावात राहणारा कृष्णा मुकणे आपल्या आजीकडे चालत संध्याकाळच्या सुमारास जात होता. समृद्धी महामार्ग येथील पुलावरून जातेवेळी नशेत असलेल्या काही अज्ञात व्यक्तींनी दरम्यानच्या वेळेत कोणते कार्य नसताना कृष्णाला उचलले आणि पुलावरून खाली फेकले. मात्र खाली पडून कृष्णा जबर जखमी झाला होता. त्याला उठताही येत नव्हतं. जवळच काही कामगार काम करत होते. त्यांनी कृष्णाची माहिती घेऊन कुटुंबियांना कळवले. दोन्ही पायाच्या घोट्याला मार बसल्यामुळे त्याला तात्काळ ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं. कृष्णाच्या दोन्ही पायांचे एक्सरे काढल्यावरती घोट्यांची हाडं मोडले असल्याचं समोर आलं. सिव्हिल रुग्णालयात गेल्या काही वर्षात गुंतागुंतीच्या जोखमीच्या शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत. मात्र कृष्णाची ही शस्त्रक्रिया अत्यंत आव्हानात्मक अशी होती. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया करण्यात आली. 15 दिवसात कृष्णाच्या दोन्ही घोटांच्या एकूण 3 शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत. एका पायाला जखम असल्याने एक शस्त्रक्रिया विलंबनाने करावी लागली होती. या शस्त्रक्रियेसाठी अस्थितज्ञ doctor Vilas Salve, doctor Ajit Bhusagare, doctor Mayur Nagargoje, doctor Dipesh Patil, भूलतज्ज्ञ doctor Rupali Yadav यांसह तेथील स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले.
एक 14 वर्षाचा मुलगा जो ब्रिजवरनं पुलावरनं पडला होता आणि तो सरळ पडल्यामुळे त्या पायाच्या दोघं घोट्याला सिव्हिअर इंजरी झाली होती आणि कॉम्प्लेक्स फ्रॅक्चर झाला होता. डिफिकल्ट सर्जरीज होती. 3 तारखेला तो पडला, 4ला आमच्याकडे ॲडमिट केला. डायरेक्ट खर्डीवरून आला होता. Doctor Salve, doctor Dheeraj Mahagade, orthopaedic surgeon, दोघांनी मिळून पेशंटला असेस केलं. त्या पेशंटला इथे पुढे जायला तयारी नव्हता, तरी इथे ऑपरेशन करायचं सांगितलं, आम्हाला विनंतीच केली ते आणि आम्ही ठरवलं की पुढे इथेच करू ऑपरेशन. तर ऑपरेशन केलं. डिफिकल्ट सर्जरी होती. त्याच्या टोटल आम्ही 3 सर्जरीज केल्या. पहिल्या 2 सर्जरीज केल्या, त्याच्यानंतर काही करेक्शनसाठी तिसऱ्या सर्जरीची पण गरज पडली. तर आजच्या घडीला बच्चू अतिशय व्यवस्थित आहे. यंग मुलगा आहे, पूर्ण आयुष्य पडलेलं आहे. तो त्याच्या पायावर उभं राहणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता आणि जो फ्रॅक्चर होता खूप कॉम्प्लेक्स होता. परंतु आमच्या ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर साळवे सरांनी जे काही मेहनत घेतली, त्याच्यामागे काम केलं, डिफिकल्ट सर्जरी होती, ती आम्ही सिव्हिलला केली. मी सगळ्यांना विनंती हेच करतो की चांगल्यात चांगलं काम करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. ज्या ज्या सिच्युएशन येतात, बरेचसे आपल्याकडचे गरीब ग्रामीण भागातले लोक येत राहतात, त्यांना जास्त माहीत नसतं, बोलण्याचंही त्यांच्याकडे लँग्वेजचाही त्यांचा बॅरियर असतो. ह्या लोकांना मदत करणं हेच एक उद्दिष्ट असतं. त्याच्यामुळे आम्ही अशा सर्जरीज करतो आणि एक विनंती करतो मी सगळ्यांना की असं ज्या काही डिफिकल्टी आहेत, जे काही ज्यांना गरज आहे त्यांनी कृपया यावं. प्रायव्हेटमध्ये याचा जर खर्च तुम्ही करायला गेलं ते मला वाटत नाही की 10-15 लाखापेक्षा कमी याला खर्च झाला असता टोटल सगळ्या गोष्टी, एवढे दिवस हॉस्पिटल स्टे आणि ट्रीटमेंट, मेडिसिन, इंजेक्शन्स आणि ऑपरेशन्स वगैरे. ते गोरगरिबासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. तर ही सगळ्यांनाही विनंती करेल मी, आव्हानही करेल की जास्तीत जास्त आमच्या जेवढ्या सरकारी संस्था आहे त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. इकडे येऊन पेशंट दाखवायला पाहिजे, इथे ट्रीट करून घ्यायला पाहिजे. धन्यवाद.